नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जी घटना घडली आहे ती पाहून संपूर्ण सोशल मीडियावरती चर्चा रंगली आहे. रस्त्याच्या मध्यभागी सर्व लोकांसमोर एक पती आपल्या पत्नीचा हात धरून तिला विचारत उभा आहे, तू ओयो हॉटेलमधून आलीस का? तिथे कोणासोबत होतीस? होय, हे दृश्य अचानक रस्त्यावर घडलं. लोकांनी मोबाईल काढले आणि हा व्हिडिओ काही सेकंदातच व्हायरल झाला. समोर दिसतंय, पती संतापलेला हाताने इशारे करत तिला वारंवार प्रश्न विचारत आहे. पत्नी शांत राहण्याचा प्रयत्न करते, पण पतीचा राग वाढतच जातो आणि तिला काही क्षणात मारायला सुरुवात करतो. माहितीनुसार या पतीला संशय होता की त्याची पत्नी एका वरिष्ठ व्यक्तीसोबत ओयो हॉटेलमध्ये गेली होती आणि त्याच संशयावरून हे सर्व रस्त्यावर घडलं. लोक आश्चर्याने पाहत उभे राहिले. काही जणांनी दोघांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण पतीच्या चेहऱ्यावरचा राग, अविश्वास आणि दुखापतीचा भाव स्पष्ट दिसत होता. क्षणभरात रस्त्यावर तणावाचे वातावरण तयार झाले. का केलंस असं? कोणासोबत होतीस? पतीचे प्रश्न थांबत नव्हते. पत्नी मात्र डोळ्यात पाणी आणि भीती घेऊन काहीतरी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करत होती. मित्रांनो, आजकाल सोशल मीडियावर अशा घटना वारंवार पाहायला मिळतात. कधी सत्य असतं, कधी गैरसमज, पण संबंधामध्ये विश्वास तुटला की परिस्थिती कधी गंभीर होऊन जाते याचा व्हिडिओ हा जिवंत पुरावा आहे. मित्रांनो, या घटनेनंतर नेमकं पुढं काय घडलं हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण हा व्हिडिओ पाहून लोकांमध्ये चर्चा मात्र जोरदार रंगली आहे. अशा घटना टाळण्यासाठी संवाद, विश्वास आणि समजूतदारपणा किती महत्त्वाचा आहे हे पुन्हा एकदा समोर आलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोक जागृत होतील. आणि हो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.